नमस्कार, आज मी I V F ट्रीटमेंटमध्ये सक्सेस रेटबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. बऱ्याच वेळा किंवा बरेचसे पेशंट्स आम्हाला विचारतात की I V F ट्रीटमेंटमध्ये आपल्याला हंड्रेड पर्सेंट सक्सेस रेट कशी मिळवता येईल किंवा अ, आपल्याला हंड्रेड पर्सेंट यश मिळेल याची गॅरंटी तुम्ही देऊ शकता का, असं विचारतात. तर हंड्रेड पर्सेंट सक्सेस त्या ठिकाणी पर सायकलमध्ये आपल्याला नाही मिळत, पण क्युम्युलेटिव्हली हंड्रेड पर्सेंट आपल्याला अ, त्या ठिकाणी सक्सेस रेट मिळू शकतो. म्हणजे आपण जेव्हा I V F treatment करतो तर पहिल्या सायकलमध्ये एखाद दोन एम्ब्रिओज आपण ट्रान्सफर करतो आणि बाकीचे जे उरलेले चांगले एम्ब्रिओज असतात ते आपण फ्रीज करतो. जर पहिल्या सायकलमध्ये जर pregnancy नाही मिळाली तर जे फ्रीज केलेले एम्ब्रिओज आहेत ते पुढच्या सायकलमध्ये आपण ट्रान्सफर करतो आणि त्या ठिकाणी आपल्याला pregnancy मिळू शकतो. तर क्युम्युलेटिव्हली जर आपण बघितलं तर आपल्याला हंड्रेड पर्सेंट सक्सेस रेट त्या ठिकाणी मिळतोय. पण पर सायकल त्या ठिकाणी कन्सिडर केलं तर हंड्रेड पर्सेंट सक्सेस रेट आपल्याला त्या ठिकाणी नाही मिळत, पण एक fifty sixty percent seventy percent पर्यंत सक्सेस रेट आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी मिळू शकतं. पण ते देखील अ, चांगल्या क्लिनिक्समध्येच अ, ते होऊ शकतं. म्हणजे जे चांगले क्लिनिक्स आहेत, रेप्युटेड क्लिनिक्स आहेत, जिथे एक एक्सपिरियन्स्ड गायनेकोलॉजिस्ट आहेत किंवा स्किल्ड आणि एक्सपिरियन्स्ड एम्ब्रिओलॉजिस्ट आहेत, अशा ठिकाणी अ, तुम्हाला नक्कीच चांगला यश मिळू शकतो आणि तेवढा सक्सेस रेट मिळू शकतो. पण एखादा नवीन सेंटर असेल आणि नवीन एम्ब्रिओलॉजिस्ट असेल तर त्या ठिकाणी आपण अ, अपेक्षा ठेवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा I V F treatment करता तर I V F क्लिनिकची निवड करणं हे खूप, एका चांगल्या I V F क्लिनिकची निवड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा I V F क्लिनिकची निवड करता तर या गोष्टी किंवा हे सगळे जे फॅक्टर्स आहेत ते आधीच तुम्ही या गोष्टींचा होमवर्क करून त्या ठिकाणी जायला हवं किंवा तुमची जी निवड आहे ती या गोष्टींवर डिपेंड असायला पाहिजे आणि या गोष्टी कन्सिडर करून तुम्ही I V F clinic त्या ठिकाणी निवड केलं पाहिजे. जर I V F clinic reputed असेल आणि एक्सपिरियन्स्ड गायनेकोलॉजिस्ट असतील तर त्या ठिकाणी स्टिम्युलेशन देखील चांगलं त्या महिलेचा होतो आणि अ, जे एग्ज आहेत, जे नंबर ऑफ एग्ज आहेत ते पण चांगले मिळतात आणि क्वालिटी देखील त्या ठिकाणी चांगली मिळते, ज्यामुळे चांगले एम्ब्रिओज त्या ठिकाणी तयार होतात. आणि जर एम्ब्रिओलॉजी स्किल्ड असेल आणि एक्सपिरियन्स्ड असेल, जो प्रोसिजर आहे I V F असेल किंवा इक्सी असेल किंवा त्या ठिकाणी एम्ब्रिओ फ्रीजिंग असेल, तर या गोष्टी चांगल्या अ, रीतीने अ, ते प्रोसिजर केले जातात आणि त्यामुळे चांगला यश त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो. आता काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये असतात आणि काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. तर आउटकम जे आहे ते आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे, पण प्रोसेस नक्कीच आपल्या कंट्रोलमध्ये असतं. आणि ॲज अ पेशंट जर तुम्हाला सांगायचं झालं तर I V F clinic निवडणं, चांगलं I V F clinic निवडणं हे तुमच्या कंट्रोलमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच you know या गोष्टी कन्सिडर करायला पाहिजे आणि चांगलं I V F clinic तुम्ही निवडायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट जो आहे तो चांगला मिळेल. आणि जेव्हा तुम्ही I V F क्लिनिकला कन्सल्टेशनसाठी जाता तर तुम्ही काही प्रश्न त्या ठिकाणी अ, विचारायला हवं. तर पहिला प्रश्न तुम्ही असं विचारू शकता की तुम्ही ट्रान्सफर कधी करता, म्हणजे डे थ्रीला ट्रान्सफर करता की डे फायला ट्रान्सफर करता. आणि त्यांचं जर उत्तर असेल की डे फायला ट्रान्सफर करताय, which is a very good indicator. कारण जसं की आपल्याला माहिती आहे की एम्ब्रिओज आम्ही इन्क्युबेटरमध्ये कल्चर करतो, पाच दिवस कल्चर केले जातात. त्यातले काही एम्ब्रिओज जे आहेत ते ब्लास्टोसिस्ट स्टेजपर्यंत पोहोचतात आणि बाकीचे जे एम्ब्रिओज आहेत ते नाही पोहोचत. आणि जे ब्लास्टोसिस्ट स्टेजला जे एम्ब्रिओज पोहोचतात ते चांगल्या क्वालिटीचे, टॉप क्वालिटीचे एम्ब्रिओज असतात आणि इम्प्लांटेशन पोटेन्शियल त्यामध्ये खूप चांगलं असतो. आणि अशा असे एम्ब्रिओज म्हणजे जे ब्लास्टोसिस्ट स्टेजचे एम्ब्रिओज जेव्हा आपण ट्रान्सफर करतो तर नक्कीच त्या ठिकाणी सक्सेस रेट खूप चांगला असतं. आमच्या क्लिनिकमध्ये म्हणजे Malpani Infertility Clinicमध्ये आम्ही ओनली ब्लास्टोसिस्ट ट्रान्सफरच करतो. म्हणजे जर एक एग जरी मिळालेला असेल, सिंगल एग जरी मिळाला असेल आणि तो फर्टिलाइज झाला असेल, त्याला आम्ही डे थ्रीला ट्रान्सफर नाही करत. आम्ही डे फाईव्ह पर्यंत त्याला कल्चर करतो आणि ब्लास्टोसिस्ट स्टेजलाच आम्ही ट्रान्सफर करतो. तर दुसरा प्रश्न तुम्ही असं विचारू शकता की एम्ब्रिओ फोटोज त्या क्लिनिकमध्ये दिले जातात का, म्हणजे तुम्ही एम्ब्रिओ फोटोज देता का? तर एम्ब्रिओ फोटोज देणे एक चांगलं इंडिकेटर आहे. It's an indication of transparency. म्हणजे पेशंटकडे डॉक्टर किंवा जे एम्ब्रिओलॉजिस्ट आहेत ते खूप ट्रान्सपरंट आहेत आणि ते काही लपवत नाही आहेत. एम्ब्रिओ फोटोज देणं हे ट्रीटमेंटचाच भाग आहे, ते डॉक्युमेंटेशनचा पार्ट असायला पाहिजे. आणि ॲज अ पेशंट तुम्हाला त्या ठिकाणी एम्ब्रिओ फोटोज मिळणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. Malpani Infertility Clinicमध्ये आम्ही सगळ्या पेशंटना एम्ब्रिओ फोटोज देतो. इनफॅक्ट डेली बेसिसवर आम्ही त्या ठिकाणी पेशंटना अपडेट आम्ही देतो की एम्ब्रिओज कसे वाढत आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही एम्ब्रिओजचे फोटोज देखील आम्ही त्या त्यांना शेअर करतो. आणि शेवटी जेव्हा आम्ही एम्ब्रिओ ट्रान्सफर करतो त्याच्यानंतर देखील आम्ही एक समरी देतो. तर एम्ब्रिओ फोटोज जेव्हा आपण इन्क्लूड करतो आणि पेशंटना पूर्ण इन्फॉर्मेशन जेव्हा आपण देतो तर पेशंट देखील खूप कॉन्फिडंट असतं आणि त्यांचा जो माइंडसेट असतो तो खूप चांगला असतो आणि पॉझिटिव्ह फ्रेम ऑफ माइंडमध्ये असतात आणि ते नक्कीच त्यांचं ते रिझल्टमध्ये देखील त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला दिसतो, म्हणजे चांगला रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला मिळतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला थोडीफार माहिती दिली असं मी आशा करतो आणि तुमचे काही क्वेरीज असतील तुम्ही नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे किंवा तुमचे प्रश्न तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये देखील लिहू शकता, तर मी तुम्हाला कमेंटच्या द्वारे देखील त्या प्रश्नांचं उत्तर मी देऊ शकतो. धन्यवाद.